श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला असा अत्यंत सुंदर उपाय सांगणार आहे जो ह्यापूर्वी तुम्ही केला नसेल, ह्यापूर्वी कोणीच सांगितला नाहीये. हा पहिल्यांदा यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती मी सांगतो आहे. मित्रांनो, प्रत्येकाला माहितीच असेल, आपण आपण मेहनत करतोय, नशीब साथ देत नाहीये, नोकरी करतोय, प्रमोशन मिळत नाहीये, पुढे इन्क्रीमेंट होत नाहीये, नवीन ठिकाणी आपल्याला नवीन संधी मिळत नाहीयेत, लग्नामध्ये अडचणी येत आहेत, संतती होण्यात अडचणी येत आहेत, कुठल्याही कामामध्ये नशीब साथ देत नसेल तर समजून जा तुमचा गुरु हा प्रबळ नाहीये. आणि गुरुला प्रबळ करण्याकरता बरेचसे उपाय पण करतो. म्हणजे माझ्या व्हिडिओपूर्वी तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिले असतील गुरु प्रबळ कसा करावा, आपले इतर पण व्हिडिओ पहा, परंतु हा अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. हा ह्याच्यापूर्वी तुम्ही कधी पाहिला नसेल, केला नसेल, पहिल्यांदा तुम्ही कराल. हे रेग्युलर तुम्ही गुरुवार टू गुरुवार नेहमी करा किंवा रोज करा, चालेल. कमीत कमी गुरुवारी केला तरी हरकत नाही. सुरुवात गुरुवारपासून करायची आहे. मित्रांनो, जीवनामध्ये यश मिळण्याकरता, प्रगती होण्याकरता नशीब साथ देत नसेल तर हा उपाय नक्कीच करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही हा व्हिडिओ पाहायच्या पूर्वी सर्वात पहिले लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत जा आणि आपले चॅनल फॉलो करा. हळद असते, ताज्या गाईच्या तुपामध्ये थोडीशी किंचित हळद मिक्स करून आपल्या ह्या गुरुच्या उंचावटीवरती नेहमी लावत जा. तसेच गुरुच्या बोटावरती ह्या ठिकाणी लावत जा. सर्व गुरुची ऊर्जा अट्रॅक्ट होईल आणि नशीब साथ देण्यास मदत होईल.